नमस्कार, माझं नाव आदित्य कोंडावार आहे. पैसा पाणीच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आदित्य कोंडावार Paisapani सोबत एक नवीन व्हिडिओ सिरीज चालू करतोय. या सिरीजमध्ये आम्ही सेमीकंडक्टर्सच्या बद्दल बोलणार आहे आणि या पहिल्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सेमीकंडक्टर्स काय असतात, का बरं ते एवढे महत्वाचे असतात आणि हे बनतात कसे आणि याच्यामध्ये कोणते कोणते इंडियन कंपनीज असोसिएटेड आहे, आपण त्याच्याबद्दल बोलणार आहे. माझं नाव आदित्य कोंडावार आहे आणि मी कम्प्लीट सर्कल कॅपिटल सोबत पार्टनर अँड व्हाईस प्रेसिडेंट आहोत. तर सगळ्यात पहिले आपण हे समजू की सेमीकंडक्टर्स ऍक्च्युली असतात काय. सेमीकंडक्टर्सला आपण एक चिप म्हणून पण, चिपच्या नावाने पण ओळखतो आणि हे जे चिप्स असतात आपल्या एव्हरीडे लाईफमध्ये दर प्रोडक्टमध्ये असतात. तुमच्या MRI मशीनमध्ये, तुमच्या गाड्यांमध्ये, तुमच्या अव्हनमध्ये, तुमच्या फोनमध्ये आणि तुमच्या मिसाईल सिस्टम्समध्ये पण. तर आज मी तुम्हाला सगळ्यात पहिले सांगतो सेमीकंडक्टर्स असतात काय आणि ते कसे बनतात. जसं मी तुम्हाला आता जसं सांगितलं, सेमीकंडक्टर्स आपल्या दर इलेक्ट्रॉनिक प्रोडक्टमध्ये असतात आणि लोक आजकाल म्हणतात की data is the new oil. मी त्यांना म्हणतो की data is not the new oil, semiconductor is the new oil. हे जे सेमीकंडक्टर आहे, तुम्हाला खूप सरप्राईज वाटेल हे ऐकून, पण सेमीकंडक्टर ऍक्च्युली रेतीने बनतं. तुम्ही जर नॉर्मल रेती घेतली तर त्याच्यामध्ये 80% सिलिका डायऑक्साईड असतं, पण ज्या सँडनी, ज्या रेतीने आपण सेमीकंडक्टर्स बनवतो ती एक स्पेशल टाईपची रेती असते ज्याच्यामध्ये 95% सिलिका डायऑक्साईड असतं. या रेतीला बेसिकली हार्डन करून त्याचे एक सिलेंड्रिकल शेपमध्ये इंगॉट्स बनवतात. इंगॉट एक बेसिकली एक सिलेंड्रिकल शेप असतो आणि त्याच्यामधनं खूप थिन स्लायसेसचे सेमीकंडक्टर्स बनवले जातात. आता हे जे स्लायसेस आहे ते एवढे थिन आहे की काही काही ॲडव्हान्स सेमीकंडक्टर्स तुमच्या ह्युमन रेड ब्लड सेलपेक्षाही थिन असतात. आता एकदा हे जेव्हा स्लाइस बनतं, त्याच्यावर एक ॲडव्हान्स्ड मशीननी त्याच्यावर ट्रान्झिस्टर्स आणि स्विचेस लावले जातात. तर त्या रेतीच्या एका स्लाइसला तुम्ही ॲक्च्युली इलेक्ट्रिफाय करता, त्याला तुम्ही इलेक्ट्रॉनिक गॅजेट्समध्ये प्रोग्राम करून यूज करू शकतात ॲक्च्युली. आणि अजून एक ॲस्टॉनिशिंग फॅक्ट असं आहे की जगामध्ये फक्त एकच कंपनी आहे जी ही मशीन बनवते, ज्याच्यामुळे तुमची ही जी रेतीची चिप आहे एक, ते ॲक्च्युली एक सेमी कंडक्टर चिप बनते. तर त्या कंपनीचं नाव आहे ASML आणि या प्रोसेसला आपण लिथोग्राफी म्हणतो. लिथोग्राफीनी तुमचा जो चिप आहे रेतीचा तो स्मार्ट बनतो आणि एक लिथोग्राफी मशीनचा कॉस्ट जवळजवळ 3,500 कोटी आहे आणि जगामध्ये फक्त हीच एक कंपनी आहे जी ही मशीन बनवते आणि या मशीनला ट्रान्सपोर्ट करायला तुम्हाला 2 एअरबसचे जम्बो जेट्स लागतात. आता मी तुम्हाला सेमीकंडक्टर्सबद्दल सांगितलं. आता मी तुम्हाला याची व्हॅल्यू चेन सांगतो की सेमीकंडक्टर्स डिझाईन कोण करतं, मॅन्युफॅक्चर कोण करतं, याचं सॉफ्टवेअर कोण एम्बेड करतं आणि याचे युजर्स कोण आहे. तर जसं की आता आपण स्क्रीनवर बघू शकतो, एक डायग्राम आपण दाखवलेला आहे. तिथे तुम्ही बघू शकता की इथे आपण लिहिलेलं आहे fabless design, integrated device manufacturers, equipment, foundries, raw materials. तर एकदम सिम्पल तुम्हाला एक्सप्लेनेशन देतो. फॅबलेस डिझाईन हे कंपनीज असतात ज्यांचे स्वतःचे चिप मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स नसतात. तर इथे आपण ॲपल, एनव्हिडिया, क्वालकॉम असे कंपनीज बघू शकतो. त्याच्याच बाजूला आपण TSMC, USUMC आणि ग्लोबल फाउंड्रीज सारख्या कंपनीज बघू शकतो. सो हे जे तीन कंपनीज आहे या तीन कंपनीजची ॲक्च्युली मोनोपोली आहे वर्ल्डच्या सेमीकंडक्टर मॅन्युफॅक्चरिंगवर आणि स्पेसिफिकली TSMCची आहे, कारण जगामध्ये जर 100 किंवा समजा 100 कोटी ॲडव्हान्स्ड चिप्स बनतात तर त्याच्यामधले 90% most advance chips TSMC बनवते. इनफॅक्ट तायवानचं एक 62% मार्केट शेअर आहे पूर्ण जगामध्ये ऑन सेमीकंडक्टर manufacturing. आता तुम्ही इथे बघाल तर रॉ मटेरियल प्रोव्हायडर्स आहे. इथे तुम्ही जर बघितलं तर assembly, testing and packaging companies आहे. तर आजकाल एक नवीन मॉडेल इमर्ज झाला आहे जिथे मोठ्या मोठ्या कंपनी स्वतःचे चिप्स मॅन्युफॅक्चर नाही करत, जसं की एनव्हिडिया आणि ॲपल. ते लोक TSMC किंवा PSMC किंवा UMC सारख्या कंपनीजला कॉन्ट्रॅक्ट देतात की बाबा तुम्ही आमच्यासाठी चिप्स मॅन्युफॅक्चर करा आणि त्यातलं सॉफ्टवेअर वगैरे मग आम्ही स्वतः एम्बेड करून घेणार. तर इन व्हेरी सिम्पल वर्ड्स हे कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरिंग आहे. जसं डिक्सन करतं खूप साऱ्या मोठ्या मोबाईल मॅन्युफॅक्चरर्स आणि TV मॅन्युफॅक्चरर्ससाठी, तसंच TSMC chips manufacture करतं for Nvidia's and Apples of the world. आणि अजून एक अविश्वसनीय सेमीकंडक्टर मॅन्युफॅक्चरिंगबद्दल हे आहे की त्यांचे जे फॅब आहे किंवा जे त्यांचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स आहे त्यांची जी एअर क्वालिटी आणि टेम्परेचर आहे ते खूप जास्त क्लीन असायला पाहिजे. एक स्टॅटिस्टिक याच्याबद्दल हे पण आहे की एका हॉस्पिटल रूमपेक्षा किंवा एक हॉस्पिटल ऑपरेशन रूमपेक्षा 10,000 गुणा किंवा 10,000 टाइम्स क्लीनर असतं एक तुमचं सेमीकंडक्टर फॅब्रिकेशन युनिट, है ना. आणि बाहेरच्या हवापेक्षा पण एक ऑलमोस्ट 10,000 टाइम्स क्लीनर असतं हे. यासोबत हा व्हिडिओ समाप्त होतो. जसं मी तुम्हाला सांगितलं, ही एक सेमीकंडक्टरची सिरीज आहे व्हिडिओजची. हा आमचा पहिला व्हिडिओ होता जिथे आम्ही तुम्हाला सेमीकंडक्टर्सची एक प्रोसेस सांगितली. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सेमीकंडक्टरच्या सेक्टरबद्दल काही ॲस्टॉनिशिंग फॅक्ट सांगणार आहे. तर स्टे ट्यून्ड आणि Paisapaniच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.